Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मराठा समाजाला ओबीसी जातीचं प्रमाणपत्र देण्यासंदर्भात राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाविरोधात कोकणातील कुणबी समाज आक्रमक झालाय. या निर्णयाला कुणबी समाजासह इतर ओबीसी घटकांकडून तीव्र विरोध होत असून रायगड जिल्ह्यात आज कुणबी समाज मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला. जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयांवर कुणबी समाजाच्या वतीने मोर्चे काढण्यात आले. श्रीवर्धन, मानगाव, म्हसळा, महाड, रोहा यासह इतर तालुक्यातही आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळाला. मोर्चामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. हातात फलक, बॅनर घेऊन घोषणाबाजी करत आंदोलनकर्त्यांनी सरकारच्या निर्णयाचा निषेध व्यक्त केला. आरक्षण बचावलं पाहिजे, मराठ्यांना ओबीसी दाखले देऊ नका, जी आर रद्द करा, शिंदे समिती बरखास्त करा अशा प्रमुख मागण्या यावेळी करण्यात आल्या. आंदोलनात नागरिकांचा सहभाग. कुणबी समाजाच्या मोर्चाला इतर ओबीसी घटकांचाही पाठिंबा लाभला होता. त्यामुळे या आंदोलनाला आणखी व्यापक स्वरूप आलं. आंदोलकांनी इशारा दिला की शासनाने वेळीच हा निर्णय मागे घेतला नाही तर तीव्र आंदोलन उभारलं जाईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी राज्य सरकारवर राहील. मोर्चादरम्यान कुणबी समाजातील ज्येष्ठ नेते, महिला कार्यकर्त्या, विद्यार्थी, तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मात्र आंदोलन शांततेत पार पडलं. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.